विविध वाहिन्यांवर विविध टी व्ही शो, विविध कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येतात. नवीन मालिका, रियालिटी शो यामुळे वाहिनीच्या टी आर पीवर देखील फरक पडतो. प्रदर्शित होत असलेले कार्यक्रम जर लोकप्रिय ठरले तर त्याला टी आर पी देखील चांगला मिळतो. त्यामुळे वाहिन्या टी आर पीनुसार अनेक बदल करीत असतात. काही मालिका बंद केल्या जातात तर काही नवीन मालिका प्रदर्शित होतात. आता कलर्स मराठी वाहिनीवर असाच एक नवीन कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कोणता आहे तो नवीन कार्यक्रम जाणून घेऊया या व्हिडिओमधून. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या कार्यक्रमात अल्का कुबल, निवेदिता सराफ, सुकन्या मोने, प्रार्थना बेहेरे, आदिती सारंगधर, दीपा परब, क्रांती रेडकर अशा लोकप्रिय अभिनेत्री दिसणार आहेत. कलर्स मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला दीपा परब म्हणते, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे बाई असते आणि यशस्वी बाईमागे. पुढे अल्का कुबल म्हणतात, बाईच्या डोक्यावर पदर हवाच, पण तेवढा आदर तरी देताय का, याचाही विचार हवाच ना. क्रांती रेडकर म्हणते, बाईने मात्र सातच्या आत घरात आलं पाहिजे, पण ते येतात का कधी सातच्या आत घरात? प्रोमोमध्ये पुढे प्रार्थना बेहेरे दिसते, ती म्हणते, गळ्यात मंगलसूत्र म्हणजे लग्नाचं प्रतीक, पण पुरुषांच्या गळ्यात काहीच नसतं. निवेदिता सराफ म्हणतात, घरातल्या सगळ्याचं सगळं कोण करतं? बाई. अल्का कुबल म्हणतात, बाई लग्न करून दुसऱ्यांच्या घरात येते, त्यांना आपलंसं करते. सुकन्या मोने म्हणतात, ती गाडी चालवते, ट्रेन चालवते, अगदी विमानसुद्धा चालवते. आदिती सारंगधर म्हणते, आठवड्यातला एक दिवस तरी घरच्या बाईला सुट्टी द्यायला हवी. प्रार्थना म्हणते, नावापुढे लावायला वडिलांचं नाव, पण ठेच लागली की आई ग असंच म्हणतो ना. बाई पण जिंदाबाद असे या कार्यक्रमाचे नाव असून हा प्रोमो शेअर करताना कलर्स मराठी वाहिनीने एक बाई आपल्या घराला तिचं संपूर्ण जग बनवते, पण, पण त्याच घरात ती स्वतःचं जग हरवून बसते. बाईपणाचा खरा अर्थ सांगायला महानायिका येत आहेत हृदयस्पर्शी कथांसह आपल्या भेटीला अशी कॅप्शन दिली आहे. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. या कार्यक्रमात नेमके काय पाहायला मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच अल्का कुबल ते प्रार्थना बेहेरे अशा सर्व नायिकांना एकत्र एकाच कार्यक्रमात पाहायला मिळणार असल्याने ती प्रेक्षकांसाठी मोठी पर्वणी आहे. आता या कार्यक्रमात आणखी काही नवे चेहरे असणार का हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे. दरम्यान कलर्स मराठी वाहिनीवरील पिंगा ग पोरी पिंगा, इंद्रायणी, अशोक मामा या मालिकांना देखील प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आता बाईपण जिंदाबाद या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा कसा प्रतिसाद मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या नवीन कार्यक्रमासाठी तुम्ही उत्सुक आहात का? हा नवीन कार्यक्रम तुम्ही पाहणार का? कलर्स मराठीची कोणती मालिका तुम्हाला आवडते याबद्दल काय आहे तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.